मित्रांनो, मी अलीकडेच माझ्या काकांकडे गेलो होतो त्यांची रिटायरमेंट पार्टी एन्जॉय करायसाठी. त्यांचं वय वर्ष 60 झालं होतं, ते रिटायर झाले होते आणि त्यांनी 36 वर्ष सर्व्हिस केली होती. रिटायर होणं आणि आयुष्याची एक नवीन इनिंग सुरू करणं हे नेहमीच चांगली भावना असते. या सगळ्या दरम्यान मी त्यांच्याशी खूप गप्पा मारल्या. रिटायरमेंट नंतरची त्यांची प्लॅनिंग ऐकून मी थोडासा सरप्राईज झालो, कारण त्यांना वयाच्या 60व्या वर्षातही डान्स क्लास सुरू करायचे होते. महाराष्ट्रातील प्रसिद्ध लोकनृत्य त्यांना लोकांना शिकवायची होती, रादर लहान मुलांना शिकवायची होती. मग त्याच्यामध्ये कोळी नृत्य आलं, लेझिम आली, दिंडी आली आणि लावणी नृत्यही आलं. या सगळ्या गोष्टी खूप छान आहेत की नाही? वयाच्या 60व्या वर्षी पण एवढा एन्थुझियाझम बघून मला थोडंसं आश्चर्य वाटलं, पण या वर्षातही ते त्यांच्या आवडीचं अनुसरण करत आहेत हे बघूनही मला चांगलं वाटलं. तुम्हालाही तुमच्या जीवनात असं काही करावंसं वाटत असेल तर तसं कमेंटमध्ये मला कळवा. डान्सकडून आमची चर्चा फायनान्शियल मॅनेजमेंटकडे गेली आणि ज्येष्ठ नागरिकांनी कुठे इन्व्हेस्टमेंट करावी याच्यापर्यंत आम्ही डिस्कशन केलं. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी मिळणारे टॅक्स बेनिफिट काय आहेत याच्यावर आम्ही थोडंसं डिस्कशन केलं. यावर काकांनी मला इन्कम टॅक्समध्ये मिळणारे सगळे बेनिफिट्स कुठले आहेत तेही सिनियर सिटीजनसाठी याची एक लिस्ट तयार करायला सांगितली आणि मी ती लिस्ट त्यांना तशी करून देण्याचं प्रॉमिसही केलं. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी माझ्या काकांसाठी तयार केलेली लिस्ट तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालाही त्या लिस्टचा फायदा होईल आणि ॲज अ सिनियर सिटीजन तुम्ही कुठे कुठे टॅक्स वाचवू शकता याची माहिती तुम्हाला मिळेल. नमस्कार मित्रांनो, मी आहे सचिन आणि Groww Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, जसं की मी सांगितलं की या व्हिडिओमध्ये मी ज्येष्ठ नागरिकांसाठी टॅक्स बेनिफिटमध्ये काय काय गोष्टी येतात याची एक लिस्ट तयार केली आहे आणि ती लिस्ट आज आपण डिस्कस करणार आहोत. ही माहिती खूप जास्त महत्त्वाची आहे कारण सगळ्यांची रिटायरमेंट्स कधी ना कधीतरी येणारच आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांसाठी कामाला येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर काय शंका असतील तर त्या कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता आणि व्हिडिओला लाईक करायला लगेच सुरुवात करा. Let's start with who are senior citizens. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती जरी असलं तरी मला थोड्याशा सगळ्या गोष्टी अधिकृत करू द्यात. माझ्या काकांप्रमाणेच ज्या व्यक्तींचं वय 60 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आहे पण 80 वर्षापेक्षा कमी आहे ते सगळे लोक सिनियर सिटीजन या कॅटेगरीमध्ये येतात आणि ज्यांचं वय 80 वर्षापेक्षा जास्त आहे ते सुपर सिनियर सिटीजन या कॅटेगरीमध्ये येतात. मित्रांनो, या व्हिडिओचा पहिला कट मी माझ्या काकांना दाखवला आणि त्यांना तो खूपच आवडला. तुम्हीही तुमच्या पालकांसाठी जर टॅक्स बेनिफिट बघत असाल किंवा त्यांना त्याची माहिती करून देत असाल तर हा व्हिडिओ त्यांना जरूर दाखवा आणि हा व्हिडिओ तुम्ही पण शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की इन्कम टॅक्सचे रूल हे दरवर्षी चेंज होत असतात.
मी आत्ता जे तुम्हाला सांगणार आहे ते या वर्षीचे रूल्स आहेत किंवा या वर्षीचे बेनिफिट्स आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला बेनिफिट आहे एलिमेंटरी एक्झम्पशन बेनिफिट. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की उत्पन्न कमवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला इन्कम टॅक्स भरावा लागत नाही. काही प्राथमिक कॅटेगरीज अशी आहेत जिथे तुमचा कर माफ होतो. याचा अर्थ असा आहे की तुमचं वार्षिक उत्पन्न एका विशिष्ट रकमेपेक्षा जर कमी असेल तर तुम्ही कर पात्र होत नाही, म्हणजेच तुम्हाला कुठलाही कर भरायची गरज नाही आहे. 60 वर्षापेक्षा कमी ज्यांचं वय आहे त्यांची ही उत्पन्नाची मर्यादा 2.5 लाख रुपये इतकी आहे. आणि जे सिनियर सिटीजन आहेत, म्हणजे ज्यांचं वय 60 वर्षापेक्षा जास्त आहे, त्यांच्यासाठी ही मर्यादा 3 लाखापर्यंत आहे. तुमचा अंदाज काय आहे? सुपर सिनियर सिटीजनसाठी ही सूट किती असू शकते? कृपया लक्षात घ्या की FY24 साठी हे सगळे नियम मी आता तुम्हाला सांगतोय, हे बदलूही शकतात पुढच्या फायनान्शियल इयरमध्ये. आणि तुम्ही कदाचित बरोबर गेस केला असेल. मी आत्ता जो प्रश्न विचारला त्याप्रमाणे सूट मर्यादा ही वेगळी आहे. सुपर सिनियर सिटीजनसाठी ही मर्यादा 5 लाखापर्यंत केली गेलेली आहे, पण ही ओल्ड रिजिम मध्येच येते. न्यू टॅक्स रिजिम प्रमाणे ही मर्यादा 3 लाखापर्यंतचीच दिली गेलेली आहे. या सगळ्या गोष्टी सोप्या करून तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असतील. 60 वर्षापेक्षा जर कमी असाल तर 2.5 लाख रुपये, 60 ते 80 वर्षाच्या मध्ये जर वय असेल तर 3 लाख रुपयाची मर्यादा आणि 80 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर ओल्ड रिजिम प्रमाणे 5 लाख रुपये आणि न्यू रिजिम प्रमाणे 3 लाख रुपये एवढी तुम्हाला सूट मर्यादा दिली जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे रिजिम काय आहे. थोडक्यात काय की रिटर्न भरताना प्रत्येक व्यक्ती हा रिजिम निवडू शकतो. या दोघांचेही वेगवेगळे आपले आपले फायदे आहेत आणि हे फायदे सांगण्यासाठी एक नवीन व्हिडिओ आपल्याला तुमच्यासमोर आणावा लागेल. तर सध्यापुरतं एवढंच लक्षात घ्या की ओल्ड रिजिम आणि न्यू रिजिम असे दोन प्रकारचे रिजिम तुम्ही निवडू शकता. तर इथे आपण येतोय आपल्या दुसऱ्या बेनिफिटवर. आपला दुसरा बेनिफिट आहे मेडिकल इन्शुरन्स. सगळ्या सिनियर सिटीजनसाठी मेडिकल इन्शुरन्स हा खूप जास्त गरजेचा आहे. मला असा विश्वास आहे की तुमच्या प्रत्येक जणाचा हा मेडिकल इन्शुरन्स असलाच पाहिजे आणि असेलच. तुम्ही तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी हेल्थ इन्शुरन्स घेतला आहे का हे मला कमेंटमध्ये कळवा आणि जर नसेल घेतला तर तुम्ही तो का घेतला नाहीये याचं कारणही मला कळवा. आणि फक्त कारण कळवत बसू नका, हेल्थ इन्शुरन्स घ्या. आता माझ्या काकांसारख्याच सिनियर सिटीजन लोकांसाठी जो टॅक्स बेनिफिट इथे मिळतो तो सेक्शन 80D च्या अंडर मिळतो. त्यांचा जर हेल्थ इन्शुरन्स असेल तर त्याच्या प्रीमियमवर त्यांना लाभ मिळू शकतो. समजा एखाद्या ज्येष्ठ नागरिकाने हेल्थ इन्शुरन्स घेतला असेल आणि त्याचा प्रीमियम वार्षिक 50,000 रुपये इतका असेल तर त्याला त्याच्यामध्ये सूट मिळू शकते. इथे जी हायेस्ट लिमिट आहे ती 50,000 रुपयाची आहे. प्रीमियम 50,000 रुपयाचा पाहिजे, तोही वार्षिकरित्या. या टॅक्स डिडक्शनसाठी पात्र झाल्यामुळे त्यांचं जे टॅक्सेबल इन्कम आहे ते कमी होतं. आता इथे या चार्टमध्ये तुम्हाला दिसत असेल की टॅक्सेबल इन्कम बिफोर डिडक्शन 10 लाख रुपये आहे आणि हेल्थ इन्शुरन्स प्रीमियम 50,000 रुपये पकडला तर तुमचं टोटल टॅक्सेबल इन्कम 9.5 लाख रुपये इतकं होतं. तर मित्रांनो, तिसरा बेनिफिट आहे higher deduction for medical expense. आता हे आणखी एक सुपर युजफुल बेनिफिट आहे. जर स्पेशल इलनेससाठी काही मेडिकल खर्च होत असेल, जास्त होत असेल, तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला सूट मिळू शकते. आता याच्यामध्ये कोणते आजार कव्हर केले जातात, तर हे सगळे तुमच्या स्क्रीनवर आता तुम्हाला दिसतील. चौथं बेनिफिट आहे इंटरेस्ट इन्कम. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की माझ्या काकांप्रमाणेच जे कोणी सिनियर सिटीजन असतात ते महिन्याला काही एक रक्कम मिळावी, म्हणजे इंटरेस्ट इन्कम मिळावा म्हणून एक रकमी ते पैसे कुठेतरी गुंतवतात. जर शेवटची गोष्ट त्यांना पाहिजे असते ती म्हणजे काय, की जो इंटरेस्ट त्यांना मिळतोय त्याच्यावर डिडक्शन मिळावं, म्हणजे इन्कम टॅक्समध्ये सूट मिळावी. सरकारना या सगळ्या लोकांच्या वेदना थोड्याशा कळतायत, म्हणूनच त्यांनी याच्यावर सूट डिक्लेअर केलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना वर्षाला 50,000 रुपयेपर्यंतच्या व्याजावर सूट मिळू शकते, म्हणजेच त्या उत्पन्नावर त्यांना अतिरिक्त कर भरावा लागत नाही. आता तुम्हाला वाटत असेल की या सगळ्यामध्ये कुठले सोर्स ऑफ इन्कम कन्सिडर केले जातात, बरोबर आहे ना? तर सेव्हिंग बँकमधून तुम्ही जो इंटरेस्ट अर्न करता, FD वर तुम्ही इंटरेस्ट जो अर्न करता, त्याचबरोबर डिपॉझिट जिथे तुम्ही ठेवले असतील किंवा पोस्ट ऑफिसमधनं तुम्हाला जो इंटरेस्ट मिळतोय, या सगळ्या इंटरेस्टवर तुम्हाला इथे सूट मिळू शकते. पण अट एवढीच आहे की वार्षिकरित्या जे तुम्ही इंटरेस्ट अर्न करताय तो 50,000 पेक्षा जास्त नसला पाहिजे. शिवाय इतरत्र पैसे जर तुम्ही इन्व्हेस्ट करून ठेवले असतील, जसं की debt mutual fund, government bonds, या सगळ्यामध्ये जो मिळणारा इंटरेस्ट आहे तो टॅक्सेबल असणार आहे. पाचवं बेनिफिट आहे exemption from filing a return. कदाचित हा फायदा फक्त माझ्या काकांसाठी नाहीये, पण मी हा व्हिडिओ तुम्हा लोकांसाठी पण बनवतोय, त्यामुळे I am sorry काका. 75 आणि त्याच्यापेक्षा जास्त वय असलेल्या सिनियर सिटीजनसाठी रिटर्न भरताना काही सूट दिलेली आहे. या 3 अटींमध्ये त्यांना रिटर्न भरायची काहीही गरज नाहीये. तर त्या अटी कुठल्या आहेत? तर सगळ्यात पहिली अट आहे की त्यांचं जे इन्कम आहे ते फक्त पेन्शन मधून होतंय. दुसरं, त्यांना जे मिळणारं व्याज आहे आणि त्यांना जी मिळणारी पेन्शन आहे ती एकाच बँक अकाउंटमध्ये जमा होतीये. आणि तिसरं म्हणजे इन्कम टॅक्सच्या रूल प्रमाणे त्यांनी सगळ्या गोष्टीचं डिक्लेरेशन केलेलं आहे. या 3 अटींमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला वयाच्या 75 वर्षानंतर इन्कम टॅक्स रिटर्न भरायची गरज नाहीये. सहावं बेनिफिट आहे नो ॲडव्हान्स टॅक्स. तुम्ही ॲडव्हान्स टॅक्स भरता का? इन्कम टॅक्सच्या रूल प्रमाणे 60 वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना त्यांचा जर इन्कम टॅक्स वर्षाला 10,000 रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर ॲडव्हान्स टॅक्स पे करावा लागतो. या गोष्टी त्यांना वर्षातून 3 वेळा कराव्या लागतात. तथापि ज्येष्ठ नागरिकांना या आदेशातून सूट देण्यात आलेली आहे, पण जोपर्यंत त्यांनी व्यवसाय किंवा व्यवसायातून उत्पन्न कमवलेलं नाहीये तोपर्यंतच. हे खूप चांगले ॲडव्हान्टेजेस आहेत, बरोबर आहे ना? I hope की तुम्ही त्याची नोंद आधीच घेतली असेल. तर मग आपण आता नेक्स्ट बेनिफिटकडे जाऊया. सातवा बेनिफिट आहे no tax under reverse mortgage scheme. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला reverse mortgage scheme काय आहे ते समजावून सांगतो, जेणेकरून याचे फायदे तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीने समजतील. तर मित्रांनो, reverse mortgage scheme ही योजना फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी आणलेली आहे. हा एक असा फायनान्शियल प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आपल्या बँकेत जातात आणि आपलं घर गहाण ठेवतात, एक सिक्युरिटी म्हणून गहाण ठेवतात आणि याच्या विरोधात त्यांना एक रकमी कर्ज मिळण्याच्या ऐवजी महिन्याला थोडी थोडी रक्कम मिळत राहील. फॉर एक्झाम्पल, आपण इथे दरमहा 5,000 रुपये मिळत आहेत असं समजूया. त्यामुळे या पद्धतीने त्यांना वर्षाला 60,000 रुपये मिळतील. आता ही रक्कम जी असते ती कर पात्र नाहीये, म्हणजे हा टॅक्सेबल इन्कम नाही. मित्रांनो, आता स्क्रीनवर तुम्हाला जे कलम दिसतंय या कलम अंतर्गत माझ्या काकांसारखे इतरही ज्येष्ठ नागरिक कोण असतील किंवा त्यांच्यावर डिपेंडंट कोणी व्यक्ती असेल, त्यांच्या उपचारासाठी जो काही खर्च त्यांनी केला असेल ती खर्चाची जी रक्कम आहे त्याच्यावर तुम्ही टॅक्स क्लेम करू शकता. इथे जे डिडक्शन तुम्हाला अलाउ केलं जातं ते 1 लाखापर्यंत केलं जातं किंवा प्रत्यक्ष वैद्यकीय जो खर्च असेल किंवा जे काही कमी असेल ते इथे कन्सिडर केलं जातं. ही गोष्ट आपल्या समाजातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा टॅक्सेबल इन्कम कमी करून त्यांच्या वैद्यकीय खर्चात थोडासा हातभार लावण्यासाठी मदत करते आणि या गोष्टीमुळे त्यांचं कर दायित्व म्हणजेच टॅक्स लायबिलिटी कमी होते. ही गोष्ट छान आहे नाही का? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळे टॅक्स बेनिफिट काय आहेत हे डिस्कस केले. हे फायदे रिटायरमेंट नंतर अधिक आर्थिकदृष्ट्या आरामदायी आयुष्य व्हावं आणि सुरक्षित आयुष्य व्हावं यासाठी बनवलेले आहेत. ही गोष्ट माझ्या काकाला त्याच्या स्वप्नातला डान्स क्लास सुरू करण्यासाठी नक्कीच मदत करेल. एक गोष्ट इथे लक्षात ठेवा, टॅक्सचे नियम बदलू शकतात, त्यामुळे सर्वात अद्ययावत माहिती जी आहे ती तुम्हाला असली पाहिजे आणि ही माहिती घेण्यासाठी नेहमी टॅक्स कन्सल्टंटची मदत घ्या. मित्रांनो, तुम्ही सिनियर सिटीजन झाल्यानंतर तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळणं खूप जास्त गरजेचं आहे आणि तुम्ही तुमचे जे काही फंड्स आहेत त्याच्यासाठी चांगलं टॅक्स नियोजन करणं ही जास्त गरजेचं आहे. तुम्ही जितक्या लवकर रिटायरमेंट नंतरच्या फंडाची योजना तयार कराल तितकं तुम्हाला सोपं जाईल आणि तितकीच तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होत जाईल. शिवाय जितक्या लवकर तुम्ही टॅक्स बेनिफिट आणि टॅक्स बद्दल गोष्टी जाणून घ्याल किंवा टॅक्स सेव्हिंग बद्दलच्या गोष्टी जाणून घ्याल तितके तुमचे पैसे जास्त सेव्ह होतील. भारतातील टॅक्स प्रणालीबद्दल तुम्हाला अजूनही काही बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आमची ही प्लेलिस्ट तुम्ही फॉलो करू शकता. मित्रांनो, आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी अजून एक व्हिडिओ बनवलेला आहे ज्याच्यामध्ये बचतीसाठीच्या सगळ्या योजना आम्ही त्यात इन्क्लूड केलेल्या आहेत. हा व्हिडिओ बघायला विसरू नका. शिवाय आत्ताच्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला अजूनही काही शंका असेल तर त्या तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. बाकी तुम्हाला नेक्स्ट टॉपिक कुठला बघायचा आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता. Groww Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, या व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायलाही विसरू नका. भेटूया एका नवीन टॉपिकसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.